पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मुस्लिम समाजाकडून वार्ड नंबर दोन मौलाना आझाद चौक या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला. कुठलीही घडलेली कोणतीही शोकांतिका ही सगळ्यांसाठी एकच शोकांतिका असते. या हल्ल्यात प्रभावित झालेल्या निष्पाप लोकांसोबत श्रीरामपूर तालुका मुस्लिम समाजाच्या संवेदना आहेत. मुस्लिम समाजाकडून मौलाना आझाद चौकात निषेध जाहीर करण्यात आला. तसेच पाकिस्तान एकदाच संपून टाका म्हणजे सर्व समाज गुण्यागोविंदाने राहील व सदर प्रकरणातील दोषींना त्वरित शिक्षा व्हावी याची सखोल चौकशी करावी. भारत सरकारला समस्त मुस्लिम समाजाकडून विनंती करून पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजाच्या तीव्र अशा भावना.
पहलगाममध्ये जे अ, अतिरेक्यांनी जो भयाड हल्ला केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी श्रीरामपूर शहराचा आमच्या सर्व मुस्लिम समाज इथे एकत्र झालेला आहे. तर आम्ही त्या तीव्र शब्दांनी त्यांचा निषेध करतो. त्या हल्ल्यामध्ये जे अठ्ठावीस लोक जे मृत्युमुखी पडलेले, त्यांना इतका इतका त्रास देऊन त्यांना मारलेला आहे तर ते आम्ही बोलू शकत नाही. आज त्याचा निषेध करण्यासाठी हे सर्व आम्ही इथं बांधव इथं जमा आहे. अशा हल्ल्या आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही प्रशासनाला ही विनंती करतो की जे लोक तिथं सध्या अडकत आहेत, काही जम्मू काश्मीरमध्ये आहे, काही भा- भागामध्ये अजून अडकलेले आहे, त्यांना स्पेशल एक फॅसिलिटी करून त्यांना प्रायव्हेट प्ले प्लेन्स करून त्यांनी इथं त्यांना बोलवलं अशी आमची विनंती करतो. तसेच.
कश्मीर पहलगाम में जो अतिरेकी लोगों ने हमला किया, बेगुनाह लोगों के जान ली उन लोगों ने, हम श्रीरामपुर मुस्लिम समाज की तरफ से जाहिर निषेध करते हैं और हम सरकार से मांग करते हैं कि ये लोगों पर देशद्रोही का गुना दाखिल होकर और जो लोग इसमें बेगुनाह मारे गए इनको सरकार ने कम से कम पचास पचास लाख रुपए सरकार ने उनके तरफ से देना।
बाईस तारीख बाईस तारीख को जो पहलगाम में जो भयाड़ हल्ला हो गया, निष्पाप लोगों को निष्पाप लोगों को मारेगा, आय- आय- ऐसे अ, वो हल्ले का हम मुस्लिम समाज के तरफ से निषेध करते हैं। और जो लोग अ, शहीद हो गए उनको सरकार ने उसका मुआवजा करना और उनके घर वालों को, उनको जो अभी वहाँ रुके हुए लोग हैं, वहाँ अटके हुए लोग हैं, उनको जल्दी से जल्दी अपने घर पे वापस लाने के लिए कोशिश करना, ऐसे हम सरकार से अपील कर।
निष्पाप लोकांवर जो भ्याड हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही श्रीरामपूर मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि मृत पावलेल्या मृतकांना शासनाने जास्तीत जास्त मदत करावी हे विनंती करतो व या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करतो.
पहलगाममध्ये, काश्मीरमध्ये जे निष्पन्न लोकांवर जे हल्ला झाला, तर आता बरेच वक्ते म्हणले की त्यांना सरकारने भरपूर मदत द्यावा. आता माणूस मेल्यावर ते भरपाई सरकार देत असतो, अपघात झाला पण त्याला भरपाई मिळत असते, पण त्याला शोधा, त्याला ते कोण हरामखोर लोक आहे ते तिथपर्यंत सरकारने तिथं जायला पाहिजे. आणि माझी विनंती आहे मीडियावाल्यांना पण की एक बातमी वेगळी येते, एक आणि येते, आपण पण सत्य घटना दाखवा अशी माझी विनंती आहे. आता मरणाऱ्याचे ते काय ते बिचारे ते आपल्या कुटुंबासह फिरायला गेले होते, त्यांची काय चुकी होती? ते पाकिस्तानहून आले, कुठून आले? आपलं सरकार, आपलं प्रशासन, आपलं सिक्युरिटी झोपलेलं होतो का? हिची सुद्धा सरकारने कडक त्याच्यावर दखल घ्यावा आणि ज्या निष्पन्न लोक जे मेले, वारले, त्यांना जे एकदम त्यांना गोळ्या घालून हत्या केली, त्यांच्या घरच्यांना सुद्धा त्यांना न्याय मिळावा. आणि आपल्या देशाच्या लोकांना सुद्धा उद्या सगळे आपण सुद्धा फिरायला जाऊ जाऊ जातात, आपल्या सुद्धा आपल्याबरोबर सुद्धा ही घटना होऊ शकते. हिची सरकारने कडक शासन त्यांच्यावर करावा आणि ते कोण आहे त्याची शोध घ्यावा अशी मी या ठिकाणी आणि जे मुस्लिम समाजातर्फे या ठिकाणी आम्ही निषेध करतो.
श्रीरामपूर मुस्लिम बांधवाच्या वतीने परवा जम्मू काश्मीर येथील पुलवामा येथे झालेल्या भयाड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी श्रीरामपूर येथील सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी एकत्र येऊन त्या हल्ल्याचा निषेध करत आहेत आणि या घटनेचा सर्व थरातून निषेध होत आहे. खरोखरच निषेध करण्यासारखी ही गोष्ट आहे. इस्लाममध्ये देखील या गोष्टीला कुठेही थारा नाहीये. आमच्या पैगंबर मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा देखील संदेश होता का आपला पडोसी याला थोडासा जरी दुःख झाला तो तो जरी आपण सहन करू शकत नाही, त्यालाही इस्लाममध्ये थारा नाही. हे तर आपले बांधव आहेत, ते जरी इतर धर्मातील असतील तरी देखील त्यांना कुठल्याही प्रकारची इजा होता कामा नये. तर हे इस्लाम धर्माविरुद्ध कृती आहे. या कृतीला देखील कुठल्याही प्रकारची थारा इस्लाम धर्मामध्ये नाहीये. आणि लोक म्हणतात जिहाद आहे, तर हा कुठल्याही प्रकारचा जिहाद नाही. आणि जिहाद जर ज्यांना कोणाला करायचं असेल तर त्यांनी आज फलस्तीनमध्ये जी परिस्थिती चालू आहे आणि तिथं बेगुन्हा निरपराध लहान लहान मुलं फलस्तीनमध्ये मारले जात आहे, त्यांना तिथं जाऊन त्यांनी तो जिहाद करायला पाहिजे. आणि तिथं जाऊन इस्रायल जे निरपराध लोकांना मारत आहे तिथं जाऊन त्यांनी तो जिहाद केला पाहिजे. आज निरपराध जे लोक
शहीद झाले पुलवामा इथं, त्यांना त्यांनी मारून काय साध्य केलं? आज ही गोष्ट इस्लाम विरुद्ध आहे, शरीयत विरुद्ध आहे आणि इन्सानियत विरुद्ध आहे. जे लोक हे शहीद झाले हे हिंदू असतील, त्याच्यात मुस्लिम बांधव देखील आहेत. तर आपण हे हिंदू मुस्लिम करण्यापेक्षा इन्सानियतचा कत्तल झाला आहे याची दखल घेतली पाहिजे. हे कुठल्या धर्माचे आहे हे आपल्याला याच्याशी मतलब नाहीये, लेकिन ज्या प्रकारे हे कत्तल करण्यात आलेली आहे याचा मी निषेध करतो. कारण अतिरेकी हे आहेत, याला कुठल्याही प्रकारचा धर्म नसतो. आपण ज्या प्रकारे त्या पर्यटकांची आपण प्रतिक्रिया बघत असतील तर ही जे हमला झाला त्यानंतर ज्या प्रकारचे त्या पुलवामा येथील जे लोक आहेत त्यांनी ते पर्यटक, बाकीचे पर्यटक आहेत त्यांना ज्या प्रकारचे त्यांनी मदत केली, त्या मदतीनंतर आपल्याला हे लक्षात येतं तर जे स्थानिक लोक आहेत ते जम्मू काश्मीरमधील ते सगळे मुस्लिम बांधव आहेत आणि मुस्लिम बांधवांनी ज्या प्रकारे इतर पर्यटकांना मदत केली तर यांनी आपल्याला लक्षात येतं की जे मुस्लिम बांधव त्या ठिकाणी आहेत त्यांचा या अतिरेक्यांना कुठल्याही प्रकारची मदत नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्यांना थारा नाही. हे या आपल्या देशात अशांतता अशांतता माजवण्याचा प्रयत्न आहे. ही जे हिंदू मुस्लिम शीख ईसाई एकता आपल्या ज्या आपल्या देशात नांदता आहेत, आपल्या देशात जी एकता आहे ही एकता भंग करण्याचा या कोणाचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न आपल्याला तोडून काढायचा आहे. आणि ज्या प्रकारे सगळे हिंदू मुस्लिम शीख ईसाई आपल्या गुण्या गोविंदाने या देशात राहत आहेत त्याच प्रकारे आपल्याला या देशात राहायचं आहे. आणि अशा प्रकारचे जे हल्ले होत आहे हे छुटपुट हल्ले आपल्याला तोडून काढायचे आहे आणि याचा सडेतोडपणे उत्तर आपल्याला या हल्ल्यांना द्यायचं आहे. जो कोणी आपल्याला आपल्याला अराजकता माजवायचा प्रयत्न करत असेल त्यांना सडेतोडपणे उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून याच्या पुढं असे हल्ले होता कामा नये. आणि अशा प्रकारे जो कोणी आपल्या दरी निर्माण करत असेल तर त्याचा उत्तर देऊन आपल्याला आपण सर्व एक आहोत, सर्व भारतीय एक आहोत याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. मी पुन्हा एकदा सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने या हल्ल्याचा निषेध करतो आणि पुन्हा.
आपल्या सर्व मुस्लिम बांधवांचं अगोदर स्वागत करतो की थोड्याशा वेळामध्ये आपल्या सगळ्यांना फोन केले ना आपण या ठिकाणी उपस्थित झालात. कारण परवा जी काही घटना झाली त्या घटनेमध्ये जी काही आमची बांधव त्या ठिकाणी शहीद झालेली आहे आणि त्या ज्या हत्या आहेत निष्पाप लोकांच्या, त्या हत्या इस्लाम धर्मामध्ये काय कुठल्याच धर्मामध्ये हत्येला काही म्हणजे कुठंच परवानगी नाही आहे. परंतु आता जे चाललंय हे इतकं वाईट आहे की या ठिकाणी मी सरकारला विनंती करतो की जर सरकारला जमत नसेल तर मुस्लिम युवकांना हत्यारं द्या, आम्ही दोन दिवसामध्ये पाकिस्तान जोडून देतो तुम्हाला. ही वेळ आलेली आहे खरोखर आता संपूर्ण हिंदुस्थान करण्याची. हे एका शायरने म्हटलंय क्या ना ढाका चाहिए ना कराची ना पाकिस्तान ना बांग्लादेश ना पाकिस्तान, ये तो यहाँ से वहां से हो जाना चाहिए अब हिंदुस्तान. अशा ज्या घटना घडतात आणि मग ते राज्यकर्ते जे आहेत त्या कुठल्या तरी एका देशाला, एका समाजाला टार्गेट करतात आणि त्याच्याकडे जाऊन ते संपूर्ण समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, ते अत्यंत चुकीचं आहे. अगोदरच या ठिकाणी ज्या हत्या झाल्या त्या इतक्या गंभीर प्रकारच्या. आजच आमच्या एका मुफ्ती साहेबांनी, आमच्या धर्मगुरूंनी, जे संपूर्ण भारताच्या इमामांचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आज तो एक आमचा फतवा काढलाय की अशा पद्धतीने जो कोणी हत्या करत असेल तो शैतान आहे आणि शैतान हा याचा इस्लाममध्ये हिस्सा असू शकत नाही. म्हणून असल्या लोकांच्या जनाजेच्या नमाजी कुठल्याही मुसलमानांनी पडता कामा नये आणि कुठल्याही कब्रस्तानमध्ये त्यांना दफन करण्यासाठी परवानगी देता कामा नये. हा फतवा सुद्धा आमच्या धर्मगुरूंनी काढलेला आहे. आणि इस्लाममध्ये असल्या हत्या त्या ठिकाणी आमच्या पैगंबर साहेबांनी सांगितलंय की तुझा शेजारी जर उपाशी झोपला तर तो मुसलमान नाहीस, इथपर्यंत आहे शेवटची हद्द. आणि मग आम्ही काय एखाद्याचा जीव घेऊ शकतो? अजिबात नाही, शक्य नाही. आम्ही जीव देऊ शकतो. आणि तेच आमच्या त्या फैजल शहानी दाखवलं त्या ठिकाणी की समोर अक्षरशः मृत्यू असताना एका आमच्या बांधवांना, पर्यटकांना वाचवण्यासाठी त्यांनी निहत्याने ती रायफल सय्यद हुसेन जी तुकाराम ओंबळेंनी काठी घेऊन त्या अजमल कसाबला पकडला होता, त्याच पद्धतीने आज सय्यद शाह हुसेननी त्या समोरच्या माणसं अतिरेक्याची रायफल हिसकावण्याचा प्रयत्न केला आणि एका माणसाला वाचवण्यासाठी आपला जीव त्या ठिकाणी त्याने दिलेला आहे.
सय्यद हुसेन सय्यद हुसेन
आणि हीच इस्लामची शिकवण आहे की आमचा जीव गेला तर चालेल, पण आमच्या भरोश्यावर जो आलाय त्याचं संरक्षण झालंच पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी असल्या ज्या ह्या घटना होतात ह्या सर्व घटनेचा आम्ही पहिल्यापासून निषेधच करतो. ही घटना कुठल्याही कुठल्याही समाज बांधवाला ही मान्य नाही. आणि त्या काश्मीरच्या लोकांनी दाखवून दाखवून दिलेलं आहे की आम्ही अतिरेक्याबरोबरच नाही, आम्ही काश्मीरी नाही, आम्ही भारतीय आहोत. काल ज्या त्या तिथं बंद झाले आणि जे जे काही मोर्चे निघाले, जे काही डेप्युटेशन आले, त्या सगळ्याच्या ह्याच्यातून एकच आवाज आली की हिंदू मुस्लिम भाई भाई है, हम कश्मीर वाले नहीं, हम हिंदुस्तान वाले है. त्यांनी हे त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. म्हणून असल्या सगळ्या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि आमच्या बरोबर असणाऱ्या आमच्या बांधवांना विनंती करतो की ह्याचं काही भांडवल करू नका आणि आम्ही ह्या घटनेमध्ये, ह्या दुःखामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पहिल्यांदा होतो, आजही आहोत आणि शेवटपर्यंत आम्ही तुमच्या बरोबर आहोत. याचं भांडवल करून आमच्याकडे तिरस्काराने बघू नये अशी सगळ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी ह्या सगळ्या घटनेचा निषेध करतो. सरकार आहेत, सरकार याच्यावर कारवाई करेल, परंतु
याची कारवाई पूर्णपणे झाली पाहिजे आणि याचे आरोपी देशाच्या समोर, जगाच्या समोर आले पाहिजेत, अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि ह्या सगळ्या घटनेचा मुस्लिम बांधवांच्या वतीनं ह्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. आता हा निषेध करण्यासाठी शब्द सुद्धा अपुरे पडतात साहेब, परंतु आज अजून आम्ही काय करू शकतो, कारण आम्हाला तिथं काय काय अधिकार नाही. आपल्या देशामध्ये आपण नैसर्गिक न्यायानं वागतो, त्याच्यामुळे आपल्याला ते करता येत नाही. जे काही करायचं ते सरकारला करायचं आणि सरकार ह्या वेळेला जी काही भूमिका त्या पाकिस्तानच्या विरोधात घेईल, या देशातला सगळा मुस्लिम बांधव सरकारच्या त्या भूमिकेला पाठिंबा देईल आणि एकदाच ते पाकिस्तान नाव ह्या देशाच्या नकाशातून आपण कमी करण्याचा प्रयत्न करावा आणि तो शंभर टक्के यशस्वी होईल. आणि हे नाव एकदा कमी झालं म्हणजे भारतातले मुस्लिम सुद्धा शांततेने जगू शकतील, अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा केंद्र सरकारला विनंती आहे की याच्यावर आता तुम्ही ज्या बंद्या टाकल्या त्या बंदीपेक्षा अटॅक करा, अटॅक करा आणि तो पाकिस्तान भारताला जोडून घ्या. एकदाचा ते नाव ह्या इतिहास जगाच्या नकाशातून एकदा तर संपवून टाका, अशी विनंती करतो.
आपण दुःखात आणि सुखात एकच आहोत. जेव्हा निष्पाप लोक असतात आपला जीव गमावतात तेव्हा त्या वेदना फक्त त्यांच्या नसतात, आपल्या सर्वांच्या असतात. आपण कोठे राहतो हे महत्त्वाचे नाही. दुःखाची भाषा सर्वांसाठी सारखीच असते. तसंच या भ्याड हल्ल्यात जे भारतीय नागरिक जखमी झालेत त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना देखील करण्यात आली. सदर घटनेतील जीव गमावलेल्या बांधवांच्या दुःखात समस्त मुस्लिम समाज बांधव श्रीरामपूर हे संवेदनशील असल्याचे यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने बोलण्यात आले. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.